लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत, ज्यांना प्रत्यक्ष समर्थांचे दर्शन घडलेले आहे आणि त्यांचे वडील सुद्धा बाबाजीच्या सेवेतच होते. दाजी जयगुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं संपूर्ण अरविंद श्रीराम राठोड.
मूळचे राहणारे?
राहणारे आम्ही माझा जन्म अमरावतीला झालेला आहे, पण माझ्या वडिलांचा जन्म चौसाळा, कारमेल, अंजनगाव सुर्जीजवळ.
बरं बरं. अच्छा, हां, तिथे झाला.
माझे
तर तुम्ही समर्थ लहानुजी बाबांचे तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुमच्या वडिलांनी तुम्हाला सांगितलेले सगळे अनुभव आपल्याला सांगा. लहानुजी स्वामी.
वडील मोटर ड्रायव्हर होते प्रायव्हेट कंपनीमध्ये.
बरं बरं.
ते दर गुरुवारला इथे यायचे लहानुजी महाराजांकडे नेहमी, म्हणजे अमरावतीवरून.
हो. बरं. कुठून, कोणत्या गावावरून? बरं.
तर दर गुरुवारी यायचे ते, नित्य नियम होता त्यांचा यायचा.
हं, हं. हो. बरं.
आणि आमचं लहानपण म्हणजे इथे अण्णाजी म्हणून देशमुख होते टाकरखेड्याला, आणि त्यांचे लहान भाऊ गिरधरराव देशमुख हे आमच्या शेजारी राहायचे अमरावतीला, व्यायामशाळेसमोर एकविरा देवीच्या बाजूला, गौरक्षण एकविरा देवी त्याच्यामध्ये आम्ही राहतो.
हो. बरं. हं. तिथे. बरं. अच्छा. बरं. हो.
आमचा जन्म तिथलाच झालेला आहे.
हो.
तर त्यांचा मुलगा एक अशोक नावाचा आणि एक किशोर नावाचा, हे आमच्या शेजारी असल्याकारणानं आम्ही त्यांच्यासोबत इथं यायचं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये.
हो. हं. हो. अच्छा.
तर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये यायचं तर त्यांच्याच घरी राहायचं, अण्णाजी देशमुख म्हणून.
हं. हो.
त्या कारणाने त्यावेळेस आम्ही लहान लहान होतो आणि इथं यायचं.
हो.
मग मंदिरात आमचं घरासारखंच वाटायचं, खेळायचं, कुदायचं.
हो. हो. बाबाजी असताना.
बाबाजी असताना बाबाजी
तर बाबाजीचं सामर्थ्य सांगा. बाबाजी कशा पद्धतीचा त्यांचा अवतार होता, कोणत्या अवतारातले एक संत पुरुष होते, याबद्दल सांगा. तुम्हाला आलेले अनुभव सांगा.
काही नाही, बाबाजी आपल्या मनानं स्वतः स्वतःच बोलायचे, ते लाईन्या लाईन्या करून.
हां. हो.
म्हणजे आमच्या काही इतकं डोक्यात नाही यायचं ना, काही काय बोलून राहिले काय नाही.
कळत नव्हतं. बरं.
आम्ही लहान लहान मुलं खेळायला यायचं, खेळायचं, ते आपल्या तालात बोलत होते, पण ते आम्ही त्या बाबतीत काही विचार करू नाही ना, म्हणजे लहान असल्या.
हो, हो. हो. हं. नाही. बरं, तुमचे वडील सांगत असेल ना तुम्हाला?
नाही, वडील यायचे मोटरला, यांचे दर्शन करून यायचे.
हो.
लाईन महाराजची भेट झाली, चला दर्शन करून यायचं.
हो.
दर गुरुवार, गुरुवार कधी वडिलांचा इथला चुकला नाही.
चुकला नाही.
मग म्हातारपणी शक्य नव्हतं त्या मग त्यांनी बंद केलं.
बरं. हो, हो. बरं, तुम्ही कोणती सर्व्हिस वगैरे करत होते?
मी ड्रायव्हर होतो प्रायव्हेटमध्ये, आणि माझे वडील पण प्रायव्हेटमध्ये ड्रायव्हर होते.
अच्छा. बरं.
वडील त्यांना कोणतीच बिमारी नव्हती, हा, माझ्या वडिलांना कोणतीच बिमारी नव्हती आणि मला पण लहान माझ्या कृपेने कोणतीच बिमारी नाही, गोळी पण चालू नाही, काही नाही.
बाबाजीच्या कृपेने. हो काय? काय वय आहे तुमचं?
माझं वय या वक्ती 75 चालू आहे सर.
हो का?
हो. आणि ज्या वक्ती वडील फक्त डोळ्याने गेले होते, बाकी आवाज वगैरे सर्व तसंच होतं, पण ते ध्यानस्थ राहायचे, म्हणजे जप करायचा.
आणि हो सांग. हो. हो का?
पण ज्या वक्ती त्यांनी देह ठेवला त्या वक्ती माझ्या भाच्याला म्हणे, भाच्याला अरे फोटो आण रे लहानुजी महाराज, तर त्यांनी फोटो अमरावतीहून माझ्या भाच्याने आणून दिला आणि तो छातीला लावला आणि त्या वक्ती त्यांनी प्राण सोडले.
हो. हो. बाप.
हो, जिथपर्यंत प्राण होता म्हणजे बोलणं व्यवस्थित सर्व. लहान माझा फोटो आण, त्यांनी फोटो भाच्याने आणून दिला, तो छातीला लावला आणि त्याच वक्ती त्यांनी प्राण सोडला माझ्या वडिलांनी.
किती वर्ष आयुष्य जगले ते?
माझे वडील 94.
94 वर्षाचं.
हो. आई 98.
अच्छा.
हो.
मग तुमची आई सुद्धा भक्त असेल ना वडिलासोबत?
नाही, आई यायची तसं म्हणजे इथे येऊन असं काही त्यांनी हे कार्य वगैरे केलं असेल त्यांच्या ह्याच्यात, आम्हाला काही माहीत नाही, पण पोथीमध्ये त्यांचा फोटो आहे महाराजांच्या.
हो. हो, माहिती आहे. हो काय? असं काय?
हो, श्रीरामजी राठोड, श्रीरामजी श्रावणजी राठोड दिसतो तो फोटो.
अच्छा. हो, पोथीमध्ये आहे. कोणत्या अध्यायामध्ये?
हो, पहिल्याच पाना पोथीत ते काय हे याच्यावर बसून घेऊन जाताना आता.
अच्छा, त्या याच्यामध्ये ते जे आहे त्यांचे मेन्या त्यांचे जे बनवलं होतं.
हां हा हो, बाजूला. हो, आता म्हणजे तो मोबाईलमध्ये फोटो आहे.
हां,
माझा भाऊ, तो लहान भाऊ आहे, तो इथे गेला स्टँडवर, म्हणजे नागपूरहून आज येतो.
बरोबर. बरं, आपल्याकडं पण फोटो आहे, त्यातला फोटो तुम्ही ओळखा, मला सांगा.
हो हो हो
म्हणजे काय होईल की त्या काळामध्ये ते सेवा दिली ना त्यांनी.
हो, काळ्या टोपीचा फोटो आहे.
हां, सेवा दिली ना त्यांनी, सेवा दिली ना त्यांनी, हे फार मोठी गोष्ट आहे.
काळी टोपी आहे माझ्या वडिलांना. हो हो, माझ्या वडिलांना काळी टोपी आहे.
आज इथे येण्याचे योग प्रसंग सांगा.
आज आमच्या आईचं पात्र आहे इथे.
असं काय?
हो, आईचं पात्र आहे.
म्हणजे आजचा दसऱ्याचा दिवस घेतला आहे का तुम्ही?
नाही नाही, दिवस नाही, त्या तिथीवर येते आम्हाला, आम्ही नाही घेतला.
विजयादशमी तिथीवर येते, ते तिथी आहे आजची.
हो, आम्ही नाही घेतला, आईची तिथी आहे.
अच्छा, ते तिथी आहे, आईची तिथी आहे आज, त्यानिमित्त तुम्ही आले.
हो, सर्व कुटुंब आहे.
संपूर्ण कुटुंब आलं का इथे? असं काय?
माझी बहीण आहे, भाऊ आहे, मुलं आहे माझे, माझी मिसेस आहे
असं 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 संपूर्ण कुटुंब तुम्ही अमरावतीवरून आले.
अमरावतीहून, आणि माझी बहीण आणि भाऊ नागपूरहून. बाकी दोन म्हणजे माझा दोन लहान भाऊ ते नाही येऊ शकले, कारण का 2 दिवस अगोदर माझ्या लहान भावाची तब्येत खराब झाली होती, त्या कारणाने एक माझी बहीण नाही येऊ शकली.
बरोबर. हो, बरं. तर आज बघा विजयादशमीचा दिवस आहे आणि लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देश दादाजी हाच आहे की ज्या व्यक्तींनी प्रत्यक्ष समर्थांचं दर्शन घेतलं त्यांच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत बाबाजीचा महिमा पोहोचवण्याचं कार्य हे लहानुजी स्वानुभव करत आहे.
हां हां हा, झालेला आहे. हा, आता माझ्या वयामध्ये मला सर्व संतांचं दर्शन झालेलं आहे.
हो हो
टाकळघाटचे विक्तूजी महाराजचं, गाडगे महाराजांच्या सोबत मी झाडू मारलेला अंबादेवीजवळ.
हो. बर.
त्याच्यानंतर पंढरपूरला मोटर ड्रायव्हिंग करत असताना किती वेळा पंढरपूरला गेलो.
हो. बर.
आता मी सध्या मोहम्मद खान महाराजच्या पालखीमध्ये अमरावतीहून गणोरीहून पंढरपूरला जातो पैदल.
हो हो. हो. तर दादाजी तुम्ही जे काही समर्थांचे अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हां, जय जय महाराज की.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.